नमस्कार मैत्रिणींनो, Foodie Marathीजमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज बनवणार आहेत आपण आपल्या किचनमध्ये आवळ्याचा मोरावळा. आवळा अतिशय बहुगुणी आणि सीजनल फ्रूट आहे आणि हे आपल्याला हिवाळ्यात मुबलक प्रमाणात मार्केटमध्ये मिळत असतं. आवळ्यामध्ये खूप सारं विटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट असतात, जेणेकरून आपली स्किन, आपले त्वचा, आपला हेअरफॉल, डायबिटीज, त्यानंतर आपलं डायजेशन अशा खूप साऱ्या गोष्टींवरती आवळा काम करतं. सो ऊर्जेचा भरपूर स्रोत असणारा आणि विटॅमिन सीचा भरपूर स्रोत असणारा अशा आवळ्याच्या खूप साऱ्या रेसिपी आहेत, ह्या मी चॅनलवर अपलोड करणार आहेत. सो आज मी पहिली रेसिपी बनवते आवळ्याचा मुरावळा. सो बघूया तिकडे मी इथे अडीचशे ग्रॅम आवळे घेतले आणि ते आवळ्यांना मी टोचा मारून घेणार आहे फोर्कच्या साहाय्याने, जेणेकरून आवळ्यांच्या बीच्या मध्येपर्यंत ह्या सगळ्या टोचा पाडणार आहेत, जेणेकरून आवळे आपले लवकर स्टीम होतील. आवळे हे वीस ते चाळीस डिग्रीपेक्षा कमी हीटवरती आपल्याला स्टीम करायचे असतात, ज्यामुळे त्यांचं व्हायटमिन सी हे टिकून राहतं. सो मी इथे स्टीमरमध्ये ऑलरेडी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. सो फोर्कच्या साहाय्याने आपण सगळे आवळे व्यवस्थित टोचा मारल्यानंतर स्टीमरवरती स्टीम करायला ठेवणार आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे. अर्ध्या अर्धा ते पाऊण तासामध्ये आपला मुरब्बा तयार होतो. इथे बघा तुम्ही आवळे हे स्टीम करायला ठेवले. मी संपूर्ण मंद आचेवरती मी आवळे स्टीम केलेले आहे. दहा ते बारा मिनिटात हे आवळे अतिशय छान स्टीम झालेले आहे. मी त्याच्या बिया काढून ते मोकळे केले, त्याच्या पाकळ्या मोकळ्या केल्या, जेणेकरून आपल्याला ते गुळामध्ये नीट कुक करता येईल. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोड कमी जास्त करू शकता. इथे मी गूळ घेतलेला आहे एक वाटी. त्याचबरोबर त्याला थोडा अजून स्पायसी, आंबट, तिखट असा फ्लेवर यावा म्हणून मी त्याच्यामध्ये लवंग, काळी मिरी ॲड केली. आता ह्या मिश गुळाच्या पाकामध्ये आपण आवळे टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित आवळे आपण त्याच्यात शिजवून घेणार आहोत. हेही आपल्याला फक्त एक सात ते आठ मिनटं शिजवून घ्यायचे आहेत. याच्यावरती मी झाकण ठेवलं होतं. तसेच त्याच्यामध्ये मी वेलची टाकणार आहे. मी अख्खी वेलची टाकली आणि काही वेलची मी सोलून टाकलेल्या आहेत. तुम्ही इथे वेलची पावडरही वापरू शकता. आता हे मी मिश्रण छान हलवून घेणार आहे. त्याच्यावरती झाकण ठेवल्यानंतर आवळ्याला स्वतःचं अंगचं पाणी असतं, त्यामुळे ते आवळ्या आवळे आणि गुळाचं पाणी एकत्र उतरतं. थोड्या वेळ ती पाच एक मिनटं तुम्ही शिजवून किंवा झाकण लावून घ्यायचे. त्या त्याचबरोबर असा तुम्हाला पाक सैलसर झालेला दिसेल, म्हणजेच आवळ्याने त्यांचं पाणी रिलीज केलेलं आहे. मंद आचेवरतीच तुम्हाला हे व्यवस्थित हलवून घ्यायचे. तुम्ही ॲज it is हा पाक यूज करू शकता, कारण गुळाचा पाक आहे तो थोड्या वेळाने थोडा घट्ट होतो किंवा तुम्हाला खूपच घट्ट हवा असेल तर तुम्ही त्याला अजून एक दोन तीन मिनटं तुम्ही त्याला उकळवू शकतात किंवा दोन तीन मिनटं अजून तुम्ही त्याला शिजवू शकतात. मी असा थोडा वेळ अजून हार्डली एक ते दोन मिनटं मी हा पाक अजून थोडा वेळ शिजवू दिला, जेणेकरून तो घट्ट व्हावा. तुम्ही इथे पाक झाला की नाही हेही चेक करू शकता किंवा ॲज it is तुम्ही तो सैलसर पाकही तुम्ही मो मोरावळ्यासाठी वापरू शकता. इथे अशा प्रकारे मी एक ते दोन वेळा एक ते दोन मिनटं छान प आवळे आणि गूळ हे शिजवून घेतले आहेत. आवळ्यामध्ये खूप सारे जीवनसत्व असतात. खूप साऱ्या गोष्टींमध्ये, केसांच्या गोष्टींमध्ये तर आवळा खूप ठिकाणी यूज होतो आणि हिवाळ्यात मुबलक प्रमाणात भेटतो. सो ही रेसिपी नक्की ट्राय करा. आपले आवळे हे छानसे शिजत आले आणि हा हे जे आहे कढईतले ते मी एक तासानंतरचे आवळे तुम्हाला दाखवत आहे. तो ग अतिशय घट्ट असा छानसा आपल्या आवळ्याचा मोरावळा तयार झालेला होता. मी तो कढईत तसाच ठेवलेला होता. सो आता आपण तो काचेच्या बरणीत स्टोअर करूयात. तुम्ही इथे काचेच्या बरणीतही स्टोअर करू शकतात, तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकतात. जनरली तो वर्षभर टिकतो, पण मी ऑलरेडीच कमी क्वांटिटीमध्ये तयार केलेला आहे. सो मी माझ्या छोट्याशा बरणीमध्ये तो भरून ठेवलेला आहे. बरणी व्यवस्थित कोरडी असावी, स्वच्छ पुसून घेतलेली असावी आणि माझा पाक असा छान मी घट्ट बनवला होता. तुम्ही सैलसर पाक केला तरीही चालेल, त्यातही आवळे छान मुरतात. तुम्ही बघू शकतात अतिशय सुंदर असे आवळ्याचा मोरावळा बनवायला हार्डली अर्धा ता अर्धा ते पाऊण तास लागतो. ह्या हिवाळ्यामध्ये नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी अतिशय सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. चॅनलला नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी. भेटूयात पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद आणि मनापासून व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे आभार.